Chhagan भुजबळांकडून येवला लासलगाव मतदारसंघात वचननाम्याचं प्रकाशन. येवला लासलगाव मतदारसंघाच्या पुढील पाच वर्षांच्या विकासाचं व्हिजन मांडणाऱ्या वचननाम्याचं मंत्री छगन भुजबळ यांनी प्रकाशन केलं आहे. गेल्या वीस वर्षात येवला लासलगावचा कायापालट झाला असून पुढील काळात विकास पर्वाला आणखीन गती येणार असल्याचा ठाम विश्वास भुजबळ यांनी व्यक्त केला. येवला शहरासाठी एक पूर्णांक चाळीस दलघमी पाणी उपलब्ध करून देताना नादुरुस्त जलवाहिन्या बदलणे, वितरण व्यवस्थेत सुधारणा केली जाणार आहे. मतदारसंघातील सिंचनाचा प्रश्न मिटवण्यासाठी पार गोदावरी प्रकल्प पूर्ण केला जाईल. त्याशिवाय विविध बंधारे, कालवे, एस्केप गेट, तलाव आदींची कामे केली जाणार आहेत. पैठणी क्लस्टर कार्यान्वित करणे, रेशीम व्यवसायासाठी खुली बाजारपेठ निर्माण करणे, चिखलदरा आणि बारामतीच्या धर्तीवर रेशीम पार्क साकारणे, राष्ट्रीय पातळीवर फै पैठणी फेस्टिवल आयोजित केला जाईल. Bureau report, S B N Marathi, Nashik.